साल दोन हजार बारा, तेव्हाचा औरंगाबाद आणि आत्ताचं छत्रपती संभाजीनगर. त्या वर्षी हे शहर एका धक्कादायक घटनेनं हादरलं होतं. ती घटना होती राष्ट्रवादी काँग्रेसचे माजी नगरसेवक सलीम कुरेशी यांची हत्या. चार मार्च दोन हजार बाराला सलीम कुरेशींचं अपहरण झालं. तेव्हापासून पोलिसांचा सुरू झालेला तपास कुरेशींच्या कबरीपाशी जाऊन थांबला. पण फक्त सात दिवसात पोलिसांनी या हत्याकांडाचा सगळा गुंता सोडवला आणि मारेकऱ्यांना गजाआड केलं. आणि या घटनेतून पुढं आलं एक भीषण वास्तव. कुरेशींप्रमाणेच आणखी काही जणांच्या अत्यंत निर्दयीपणे झालेल्या हत्या आणि त्या हत्या करणारा अंडरवर्ल्डचा गँगस्टर इम्रान मेहंदी. मेहंदीसह कुरेशींच्या मारेकऱ्यांना अटक झाली, पण दोन गटांमधली धुम्मस संपली नव्हती. कुरेशी समर्थक आणि मेहंदी गँगचं वैर शहराच्या रस्त्यांवर पुढेही पेटत राहिलं. कोर्टात सुनावणीसाठी मेहंदीला आणलं जायचं तेव्हा तगडा पोलीस बंदोबस्त ठेवला जायचा. एवढा असूनही मेहंदीला पोलिसांच्या ताफ्यातून पळवण्याचे प्रयत्न झाले. त्यासाठी मध्य प्रदेशवरून आठ जणांना बोलवण्यात आलं, पण पोलिसांनी तो डाव उधळून लावला. मेहंदी म्हणजे अंडरवर्ल्डचा माणूस, त्याचे हात रक्तानं माखलेले. कुरेशींच्या हत्येत त्याचं नाव समोर आलं आणि सगळीकडे एकच चर्चा सुरू झाली, कुरेशींची हत्या नेमकी कशी झाली? कुरेशी आणि मेहंदी यांच्यातला संघर्ष किती खोलवर गेला होता? या हत्येमध्ये अंडरवर्ल्डचा काही संबंध होता का? मेहंदीनं आणखी किती हत्या केल्या होत्या आणि पोलीस तपासातून त्या कशा उघड झाल्या? या सगळ्याचा वेध घेणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. सलीम कुरेशी संभाजीनगरच्या राजकारणातलं त्यावेळचं प्रसिद्ध नाव. एकेकाळी गुन्हेगारी पार्श्वभूमी असलेले सलीम कुरेशी हे राजकारणात उतरले. एकदा नाही तर दोन वेळा आसेफिया कॉलनीतून नगरसेवक म्हणून निवडून आले. नंतर त्यांनी पत्नीलाही महापालिका निवडणुकीच्या मैदानात उतरवलं आणि त्याही नगरसेविका म्हणून निवडून आल्या. गुन्हेगारी पार्श्वभूमी, राजकारणात दबदबा, जमिनींचे व्यवहार, कन्स्ट्रक्शन लाईन, सावकारी अशा अनेक फील्डमध्ये कुरेशींचं वर्चस्व होतं. त्यावेळी शहरात प्रसिद्ध असलेलं Roxy Talkies हेही त्यांचंच. हातात हिऱ्याची अंगठी, अंगावर भरभरून सोनं असा त्यांचा रुबाब. थोडक्यात काय तर कुरेशींकडे पैसा पाण्यासारखा व्हायचा. तारीख चार मार्च दोन हजार बारा, मध्यरात्री एकच्या सुमारास सलीम कुरेशी आपल्या वॅगनारमधून दोन मित्रांसह रॉक्सी टॉकीजमधून निघाले. दोन्ही मित्रांना त्यांनी टाउन हॉलला सोडलं आणि पुढं आपल्या घरी जाण्यासाठी आसेफिया कॉलनीच्या रस्त्याला वळले. कॉलनीच्या वळणावर त्यांच्या गाडीसमोर एक कार आडवी आली. त्या कारमधून चार जण उतरले. त्यांनी कुरेशींना गाडीतून बाहेर ओढलं, मारहाण केली आणि काही काळाच्या आत कुरेशींच्याच वॅगनारमध्ये त्यांना कोंबलं. कुरेशींनी मित्रांना सोडलं. तिथून घरी यायला साधारण जो वेळ लागतो तो वेळ उलटून सुद्धा ते घरी आले नव्हते. त्यामुळे त्यांचं कुटुंब वाट बघत होतं. तेवढ्यात कुरेशी कुटुंबाच्या कानावर एक बातमी आली. कॉलनी रस्त्यावर कुरेशींचं अपहरण झाले. कुरेशींच्या घरच्यांनी लगेच बेगमपुरा पोलीस ठाणं गाठलं आणि त्यांचं अपहरण झाल्याची तक्रार दिली. कुरेशी काय साधी आसामी नव्हती. बातमी सगळीकडे पसरली. कुरेशींचं अपहरण कुणी केलं असावं याचे अंदाज लावले जाऊ लागले. वेगवेगळ्या चर्चा सुरू झाल्या. इकडं पोलीस सुद्धा ऍक्टिव्ह झाले होते. पोलिसांनी आसपासचा सगळा परिसर पिंजून काढला, पण काहीच पत्ता लागला नाही. मग कुरेशींचा राजकारण आणि बिझनेस लाईनमधला दबदबा, गुन्हेगारी पार्श्वभूमी अशा वेगवेगळ्या अँगलने पोलीस तपास करायला लागले आणि त्यातूनच समोर आला रॉक्सी टॉकीजचा वाद. हे टॉकीज मूळ सलीम बाबा यांचं होतं. करारानुसार कुरेशींनी ते विकत घेतलं, पण पैसे पूर्ण दिले नाहीत. त्यावरून कोर्टात खटले सुरू झाले. नंतर सलीम बाबांच्या मृत्यूनंतर त्यांचा भाऊ शेख जावेद शेख चांद यांनी थिएटर हैदराबादचा व्यापारी शहजाद बेगला विकलं, पण टॉकीज प्रत्यक्षात कुरेशींच्याच ताब्यात होतं. शहजाद बेगनं कुरेशींची पैसे देण्यासंदर्भात भेट घेतली, त्यामुळे अपहरणाच्या संशयाची सुई त्याच्याकडे वळली. पोलिसांची एक टीम हैदराबादला गेली, पण तिथेही त्यांच्या हाती काही महत्त्वाचं लागलं नाही. आता शहजाद बेगने कुरेशींचं अपहरण केलं नाही, मग ते केलं कोणी? पोलिसांनी वेगवेगळ्या टीम्स तयार केल्या, पण कुरेशींचा ठाव ठिकाणा काही लागत नव्हता. स्थानिक पोलिसांचा हैदराबादच्या टीम बरोबरच दुसऱ्या अँगलमधूनही तपास सुरू होता. वेरूळ, दौलताबाद, अजिंठा या भागातल्या अनेक संशयास्पद लोकांची पोलिसांनी चौकशी केली. संशयित वाटणाऱ्या प्रत्येकाला चौकशीसाठी बोलावलं, पण त्यातूनही काहीच हाती लागलं नाही. पोलिसांनी कुरेशींचे कॉल डिटेल्स चेक केले, त्यांचं अपहरण करण्याची शक्यता असलेल्यांवरही करडी नजर ठेवली. या संशयितांचा कॉल डेटाही तपासला. याच दरम्यान सहा मार्च दोन हजार बाराला रात्री एकच्या सुमारास कुरेशींची वॅगनार अदालत रोडवर सापडली. त्या परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे नव्हते, त्यामुळे कुरेशींची गाडी इथं कशी आली याचा कोणताच सुगावा लागला नाही. पण पोलिसांना या कारच्या चाकावर लाल माती दिसली. आता पोलिसांना लाल मातीवरून गुन्हेगार शोधायचा होता. मग त्यांनी शहरात लाल माती कुठं कुठं आहे याचा शोध घेतला आणि ही माती पडेगावातल्या कासंबरी दर्गा परिसरातली असल्याचं स्पष्ट झालं. पण प्रश्न असा उभा राहिला की ही गाडी त्या भागातून आणखी कुठं कुठं गेली असावी? गाडीत असलेल्या सलीम कुरेशींसोबत पुढं नक्की काय झालं? कारण कुरेशींचं अपहरण होऊन तीन दिवस उलटले होते. अपहरणाची चर्चा सगळीकडे सुरू झाली होती. नगरसेवकच सुरक्षित नाहीत तर सामान्य माणसांचं काय, असा सवाल विचारला जाऊ लागला. त्यामुळं पोलिसांवरचा दबाव वाढत होता. राजकारण, व्यवसाय, सावकारी यामुळं कुरेशींचे अनेकांसोबत वाद होते आणि त्यातूनच त्यांचे अनेक शत्रूही तयार झाले होते. पण पोलिसांनी प्रत्येक संशयिताची झडती घेतली. काही तांत्रिक गोष्टी तपासताना संशयितांच्या चौकशीतून समोर एक नाव येत होतं, पण त्या नावाबाबत ठोस पुरावा मिळत नव्हता. तत्कालीन सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप भाजीभाकरे यांनी दिलेल्या माहितीनुसार या घटनेला सहा दिवस उलटून गेले होते. त्या रात्री पोलिसांच्या एका सूत्राने आम्हाला महत्त्वाची माहिती दिली. त्यात ज्या व्यक्तीचं नाव होतं तेच नाव आधीच्या सगळ्या धाग्यादोऱ्यांमधूनही समोर येत होतं. कुरेशींचं अपहरण झालं त्या रात्री एक ओमनी गाडी बराच वेळ अदालत रोडवर उभी होती. तिथल्या एका बेकरीतून या गाडीतल्या लोकांसाठी एकाने काही पदार्थ विकत घेतले. त्या आणणाऱ्या व्यक्तीचं नाव पोलिसांच्या सूत्राने आम्हाला सांगितलं. त्याच रात्री आम्ही त्या व्यक्तीच्या घरी गेलो, त्याची चौकशी केली. त्यातून हे नाव समोर आलं, Imran Mehendi.
याच इम्रान मेहंदीकडं पोलिसांच्या संशयाची सुई वळत होती, पण ठोस पुरावा हाती लागत नव्हता. आता पुरावा मिळाल्यावर पोलिसांनी त्याच रात्री मेहंदीच्या कटकट गेट परिसरातल्या घरावर धाड टाकली, कारण मेहंदीला आधी टीप लागली असती तर तो शहर सोडून पळाला असता आणि मग त्याला शोधणं अवघड झालं असतं. भाजी भाकरे पोलीस पथकासह पहाटेच त्याच्या घरी गेले. सुरुवातीला मेहंदीनं बोलायला नकार दिला, पण भाजी भाकरेंनी त्याला विश्वासात घेतलं आणि बोलता बोलता त्याचा हात हातात धरला. भाजी भाकरे हे डॉक्टरही असल्यानं त्यांनी मेहंदीच्या पल्स रेटकडे लक्ष ठेवलं. आधी त्यांनी त्याला सामान्य प्रश्न विचारले तेव्हा त्याचा पल्स रेट कमी होता, पण एका प्रश्नामुळे त्याचा पल्स रेट अचानक वाढला. प्रश्न होता, सलीम कुरेशी को कहाँ रखा है? भाजी भाकरेंनी हात घट्ट पकडला, कारण तो हात होता कुरेशी अपहरणाच्या मास्टरमाइंडचा. मेहंदीला पोलिसांनी ताब्यात घेतलं, त्याची चौकशी केली. कुरेशी आहेत कुठे हा प्रश्न वारंवार विचारला. तो उत्तर म्हणून मेहंदीनं कबुली दिली सलीम कुरेशींच्या हत्येची. अकरा मार्चच्या सकाळी मेहंदीने पोलिसांना कुरेशींची हत्या कुठं केली ते सांगितलं. ते ठिकाण होतं पडेगावमधला कासंबरी दर्गा. तेच ठिकाण जिथपर्यंत कुरेशींच्या गाडीवरच्या लाल मातीचा शोध गेला होता. त्या दर्ग्याजवळच्या मैदानात एका ठिकाणी खोल खड्ड्यातून पोलिसांनी कुरेशींचा कुजलेल्या अवस्थेतला मृतदेह बाहेर काढला. कुरेशींच्या अपहरणापासून सुरू झालेला तपास थेट त्यांच्या मृतदेहापर्यंत येऊन थांबला. मेहंदीनं कुरेशींचं अपहरण केलं, नंतर त्यांची हत्या केली आणि पुरावा लपवण्यासाठी त्यांचा मृतदेह जमिनीत पुरून टाकला. पण हा मेहंदी होता कोण? कुरेशींच्या अपहरणाचे सगळे धागेदोरे त्याच्याकडेच का जात होते? तर संभाजीनगरमधले ज्येष्ठ क्राईम रिपोर्टर विजय देऊळगावकर यांनी दिलेल्या माहितीनुसार इम्रान मेहंदी हा आसेफिया कॉलनी परिसरातलाच एक कुख्यात गुंड होता. दाऊद इब्राहिमच्या विरोधातल्या एका टोळीचा प्रमुख एजाज पठाण हा मेहंदीचा मामा होता. मुंबईतल्या डोंगरी भागात असताना मेहंदीनं अनेक गुन्हे केलेले. नंतर तो संभाजीनगरला आला आणि इथेही कुख्यात गुन्हेगार म्हणून वावरू लागला. कुरेशींची वागणूक इस्लाम विरुद्ध आहे असं मेहंदीला वाटायचं आणि त्यामुळं त्याचा कुरेशींसोबत वाद झाला होता. मेहंदी हा कट्टर मुस्लिम, तो रोजचे नमाज, अजान सगळं तंतोतंत पाळायचा. पण आपल्याच भागातल्या सलीम कुरेशींची इस्लामविषयीची भूमिका त्याला खटकायची. आसेफिया कॉलनी परिसरातल्या मशिदीसाठी येणाऱ्या पैशांचा कुरेशी गैरवापर करायचे, सावकारीतून व्याजाने पैसे देऊन लोकांना फसवायचे आणि त्याच पैशानं इफ्तार पार्टीचं आयोजन करायचे. कुरेशींच्या या अनैतिक पैशांतून होणाऱ्या इफ्तार पार्टीमुळं सगळ्या मुस्लिम बांधवांचा रोजा मोडतो असं मेहंदीला वाटायचं. म्हणूनच त्यानं पालिका निवडणुकीत सुद्धा कुरेशींच्या विरुद्ध प्रचार केल्याचं सांगितलं जायचं. पण हा होता मेहंदी आणि कुरेशी यांच्यातला वाद. पण चार मार्चला कुरेशींसोबत नक्की काय घडलं होतं, त्यांना कसं मारण्यात आलं? तर आसेफिया कॉलनीच्या रस्त्यावर कुरेशींचं अपहरण झालं इथपर्यंतची घटना सगळ्यांना समजली. पण त्यापुढं काय काय झालं तर कुरेशी दोन वेळा नगरसेवक म्हणून निवडून आलेले. त्यांच्यात आणि इम्रान मेहंदीमध्ये वाद होते. एकदा मेहंदीला उद्देशून कुरेशी म्हणाले होते, मी तुझ्यापेक्षा मोठा गुंड आहे, मी आवाज दिला तर पाचशे लोक तुला मारायला धावत येतील. कुरेशींचे हेच शब्द मेहंदीच्या डोक्यात गेले. त्यात कुरेशी इस्लाम धर्माच्या विरुद्ध वागत असल्याचं मेहंदीला आधीपासून सलत होतं, म्हणूनच त्यानं कुरेशींना रस्त्यातून कायमचा हटवण्याचा डाव आखला. त्यासाठी तारीख निवडली चार मार्च. चार मार्च दोन हजार बाराला कुरेशी मित्रांना सोडून घराकडे जात असताना मेहंदीच्या माणसांनी पाठलाग करून कुरेशींच्या गाडीला ओव्हरटेक केलं. गाडी नीट चालवता येत नाही का असं म्हणून कुरेशींना डिवचलं. त्यामुळं कुरेशी गाडीतून उतरले. ते उतरताच इम्रान मेहंदी सुद्धा समोरच्या गाडीतून उतरला. मेहंदी आणि त्याच्या साथीदारांनी कुरेशींना धक्काबुक्की केली आणि त्यांना त्यांच्याच वॅगनारमध्ये बसवलं. कुरेशींचे दोन्ही हातपाय बांधले. कुरेशींनी आरडाओरड करू नये म्हणून त्यांच्या तोंडात बोळा कोंबला आणि आता बोलव तुझ्या पाचशे लोकांना, मग बघू असं म्हणत मेहंदीने कुरेशींना त्यांच्याच शब्दांची आठवण करून दिली. मेहंदी गाडीत कुरेशींना मारहाण करत होता. कुरेशी त्याला म्हणाले, हवं तर माझी सगळी प्रॉपर्टी तुझ्या नावावर करतो, पण माझा जीव घेऊ नको. पण मेहंदीनं कुरेशींचा बदला घ्यायचाच हे ठरवलं होतं. त्यानं तसा प्लॅनच आखला होता. मग कुरेशींना पडेगावातल्या एका निर्जन स्थळी नेण्यात आलं. त्यावेळी कुरेशींच्या अंगावर चेन, हिऱ्याची अंगठी, कडं असं जवळपास आठ ते दहा लाखांचं सोनं होतं. मेहंदीच्या माणसांनी ते सगळं काढून घेतलं. कुरेशींच्या अंगावरचे कपडे काढले आणि विवस्त्र करून एका झाडाला बांधून ठेवलं. त्यांच्या समोरच त्यांचे कपडे जाळले. एवढंच नाही तर मेहंदीच्या माणसांनी कुरेशींच्या समोरच त्यांची कबर खोदली. एक मोठा सहा फुटाचा खड्डा खोदला आणि त्यात कुरेशींना ढकललं. मग मेहंदी या खड्ड्यात उतरला. त्यानं कुरेशींच्या अंगावर चाकून सपासप वार केले. तेव्हाही कुरेशी दयायाचना करत होते, माझा सगळा पैसा तू घे पण मला मारू नकोस अशी विनवणी करत होते. पण मेहंदी कुरेशींना संपूर्ण शांत झाला. नंतर त्या खड्ड्यात कुरेशींचा मृतदेह पुरून मेहंदी आणि त्याची माणसं फरार झाली. पोलिसांनी मेहंदीसह त्याच्या आठ साथीदारांना ताब्यात घेतलं. मेहंदीने हा एकच खून केलेला नव्हता, तर तो सिरियल किलर असल्याचं पोलिसांच्या तपासात समोर आलं. मेहंदी हा त्याच्या मामामुळं अंडरवर्ल्डशी जोडला गेला होता. फक्त सलीम कुरेशीच नाही तर निलेश म्हात्रे, सिंधुबाई म्हात्रे, शेख नासेर शेख चांद, सिराजुद्दीन अन्सारी अशा पाच लोकांची मेहंदी आणि त्याच्या माणसांनी हत्या केली होती. यातल्या काहींच्या त्यानं सुपाऱ्या घेतल्या होत्या, तर काहींना गद्दारी केली म्हणून संपवलेलं. या सगळ्यांना कधी कसं मारलं, कोणत्या झाडाखाली त्यांचे मृतदेह पुरले ही सगळी माहिती त्यानं पोलिसांना दिली. मेहंदी मोठमोठ्या सुपाऱ्या घेऊन लोकांची एका स्टाईलने हत्या करायचा. त्यांना मारून तो जमिनीत पुरायचा. जिकडं फारसं कोणाचं लक्ष जाणार नाही अशी जागा निवडायचा.
शेख नासिर शेख चांदला त्यानं फार्म हाऊसमध्ये बोलवलं. त्याच्या ज्यूसमध्ये एक विषारी पदार्थ मिसळला. नासिरला चक्कर आल्यावर मेहंदीने त्याचा गळा चिरला आणि त्याला जमिनीत पुरलं. भावसिंगपुरामधल्या अन्सारीचा मृतदेह मेहंदीने असाच पुरून ठेवला होता. गजानन म्हात्रे हे संभाजीनगरमधले पोलीस फौजदार. दोन हजार अकरामध्ये त्यांचा मुलगा निलेश आणि पत्नी सिंधुबाई यांची मेहंदीनं गळा आवळून दगडानं ठेचून हत्या केलेली. यातली धक्कादायक गोष्ट म्हणजे या हत्यांसाठी गजानन म्हात्रेंनीच मेहंदीला तीन लाखांची सुपारी दिलेली. कुरेशींप्रमाणे मेहंदीने अशा अनेक हत्या केल्याचं उघडकीस आल्यानंतर त्याच्यावर मोक्का अंतर्गत कारवाई करण्यात आली. मेहंदी आणि त्याच्या आठ साथीदारांना जानेवारी दोन हजार अठरामध्ये जन्मठेपेची शिक्षा सुनावण्यात आली. पण आजही लोकांना लक्षात आहे तो एखाद्याला अत्यंत थंड डोक्याने संपवणारा, धर्माप्रमाणे वर्तन नसल्याच्या रागातून निर्घृणपणे कुरेशींची हत्या करणारा इम्रान मेहंदी. आणि त्याचवेळी लक्षात राहतात कौशल्याने तपास करत चाकावरच्या मातीवरून शोध लावत या क्रूर कर्म्याला गजाआड करण्यात यशस्वी झालेले छत्रपती संभाजीनगरचे पोलीस.